हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे जीने की तमन्ना आहे. कारण खरंच ज्यावेळेस आपण शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला जगण्याची इच्छा होती आणि ही आमची पिल्लं आता आलेली आहेत. जॉय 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 जॉय, चल या चिनी, ये ये गुडिया, ये पटकन ये, चल ये लवकर, ये लवकर चिनी, ये लवकर. तर बघ कोण आलं, बघ ते डॉन आले. दोनच मिनटं, दोनच मिनटं बाळा, दोनच मिनटं. चला चला. उभे कानाचे कोण आहेत? उभ्या कानाचे दोन दोन मायलेकींची जोडी वाटतात का? मायलेकी आहेत, लग रहा है माँ बेटी है. इकडे इकडे इकडे, ते बघ तिथं. अय हिरोईन थांब, जॉय तुला देते. जॉय थांब, जॉय थांब, थांब जॉय, जॉय जॉय तुला देणार नाही. जॉय चल, तुला देते दुसरीकडे. जॉय खाली सांडते रे पेपरवरून, प्लीज नको रे असं करू जॉय. तू शान आहे ना जॉय, इकडे चल, चल तुला दुसऱ्या पेपरवर देते. चिनी इकडे, चाय येतो ना तर चिनी. गुड गर्ल आहेत ना मायलेकी, आई आणि मुलगी. आणि हा जॉय हीरो. माँ बेटी देखो, लग लग रहे हैं क्या माँ बेटी है? हाँ, इतना जल्दी जल्दी खाते हैं, बारिश में कोई भी नहीं देता. चौबीस घंटे में एक बार हम इनको देने को आते हैं. कितनी भूख लगती होगी देखो. और बारिश में तो बहुत ज़्यादा भूख लगती है और ठंडी में भी बहुत ज़्यादा भूख लगती है. अभी क्या करेंगे, कितना भी डालो वो खाते ही रहते, खाते ही रहते, खाते ही रहते, ऐसा है उनकी भूख. ए चलिए चिनू, चलिए पटकन, चल तू जा, तू जा, जा तू. थांब, पेपर ठेवलाय तिथे, थांब दोन मिनिटं थांब. चल मग खा मला खा, गुड बॉय ना, खा. भूक लागली ना त्याला, खाऊ दे, खाऊ दे त्याला.
काय देऊ तुला आता? काय देऊ? चल इकडे. सापडला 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 हिरो. किती शोधते तुला. कुठे असतो तू अलीकडे? हां, चले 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 चल, थांब, चले. कुठे राहतो तू? कुठे फिरतो अलीकडे? अरे हिरो थांब, तुला पण देते, थांब थांब, तुला पण देते. चल आजा आजा बेबी. खाऊन देत नाहीत ना तुला बाकीचे, खाच आज तू खा. हिरोईन चल बाय. ए गुडिया, भूक लागली आहे ना, पावसामुळं खायला मिळत नाही कुठे. आज काय आमची गँग दिसत नाही, कुठे गेलेत काय माहिती. फक्त एक राणी मॅडम दिसत आहेत. राणी कुठे गेली बाकीची आपली गँग? हां, सकाळी सकाळी कुठे गेले सगळे फिरायला? पाऊस खूपच असल्यामुळे ना खूप त्रास होतो टेकडीवर जायला. हे बघ आमची गँग आली तिकडनं. हे पहा हिरो सगळे. ह्या सिम्बा बॉय. ए सिम्बा थांब. शिट्टीच्या एका आवाजात सगळे धावून येतात. आ गया काळू. शिट्टी वाजवली की काळू येतोच. तुम्हाला खायला देणार नाही. तुम्ही जॉयला पळून लावलं ना, तुम्हाला काय नखरे करायचे ते करा. हां, तुम्ही काय जॉयला पळून लावलं सगळ्यांनी? होय दंतू ये, तुला पण खायला देणार, पण ह्या चौघांना नाही देणार आज, पाच जणांना. काय गरज नव्हती पळायची. गरज होती का पळायची? एवढा त्रास होस तोपर्यंत होती का? इकडे दंतू चल ये. काळूला आणि तुलाच खायला द्यायचं. हा पहा आमचा काळू आणि आमचे काळे मित्र. काळू गुड बॉय. काळू तुला त्रास देतात ना, मी आहे ना खायला द्यायला. म्हणजे काळू, काळू तुझ्या पायांना काय झालंय रे? बघू देत, बघू काळ्या. त्रास देतात ना हे लोक. टीम बनून राहायला लागले ते लोक आता, टीम बनून. खा काळू आता देख, तुम्हाला देणारच नाही खायला, म्हणजे काळूलाच देणार. बसा आता तुम्ही. म्हणजे जॉयला लावलं ना पळून, खा रे पोटभर असतो. हां, चल खाली, खाली चल, ये लवकर खाली चला. तुम्हाला खायला देऊन कसं होणार? मला झोप तर लागली पाहिजे ना. हां, इतका त्रास देता ना तुम्ही सगळ्यांना. ए मीरा, राजा आहे राजा, खावा. ये दंतू, चल ये दंतू राजा. दंतू एक नंबर. दंतू आमचा म्हातारा झाला आहे. घे दंतू, चल खा दंतू. यांना देणारच नाही. हे घ्या. खाऊन टाका सगळं, नो वेस्ट. काऊ काका, मीरा, काळ्या बघा काळे कसे आलेत. त्यांना फक्त आवाज दिला पाहिजे शिट्टीचा, सगळे पळत येतात. अजून तर खूप आहेत. हे बघा, हीच तर आयुष्याची कमाई आहे. आणि बरोबर काय घेऊन जायचा आनंद. तुम्ही जॉयला पळून लावला आहे. ही आई आहे, हिला चार दिवस झाले ही मला भेटली नाही. नक्कीच हिने पिल्ले झाले आहेत हिला. किती दिवस झाला असेल बघा, हिला पोटात काहीच नाही आहे. चार दिवस, चार पाच दिवस झाले मला भेटले नाही. पण हे सरकारचं काम आहे यांची नसबंदी करणे, पण सरकार नुसतंच खातंय. मैना अंघोळ करत आहे मैना. हा आनंद डोळ्याने पाहण्याला, म्हणजे जे म्हणतात ना डोळ्याचे पारणे फिटणे, जे काही वाक्प्रचार म्हणे आहेत, तो हा आनंद आहे निसर्गातला. घे.